नमस्कार. सर्वप्रथम तर सगळ्यांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या वाटचालीसाठी खूप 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 शुभेच्छा. येणारं वर्ष सुखाचं, समाधानाचं, ऐश्वर्याचं, आरोग्याचं जावं. मंडळी, 31st नाईटला सगळ्यांचा जल्लोष वेगळाच असतो. या दिवशी काही काही पक्वान सगळ्यांच्या घरी बनतच असतात आणि त्याचबरोबर ज्या वर्षात आपण काय चुका केल्या, त्यापासून भेटणारे यश, अपयश, अनुभव या सगळ्यांचा आढावा घेत पुढच्या वर्षाच्या वाटचालीसाठी आपण नियोजन आखत असतो. तर त्यासाठी सर्वप्रथम सगळ्यांना शुभेच्छा आणि 31stच्या नाईटसाठी काहीतरी नवीन डिश म्हणून आज आपण बनवणार आहोत कच्ची दाबेली. त्याचबरोबर त्यासाठी लागणारा मसाला, या सगळ्या गोष्टी आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा हा. चला तर सुरुवात करूयात रेसिपीला. सर्वप्रथम मसालापासून तर सुरुवात करूयात. येथे आपण घेतलेला आहे 2 चमचे धने, 1 चक्रीफूल, 1 मोठी विलायची, 2 छोट्या विलायची, 2 तेजपत्ता, 1 चमचा तीळ, 1 चमचा जिरं, 1 चमचा आपण घेतलेले आहे बडीशोप, 5 मिरे आणि 3 लवंगा घेतलेल्या आहेत. त्या सगळ्यांना आपल्याला 80% भाजून घ्यायचं आहे. थंड झालेलं आहे, त्याला आता आपल्याला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आपण इथे घेतलेलं आहेत शेंगदाणे, यांना आपण भाजून यावरची साल काढून घेतली आहे. आता याला आपल्याला चटपटीत बनवायचं आहे, त्यासाठी थोडंसं तेल कढईमध्ये टाकून घेऊयात. त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊयात. चांगली अशी गरम होत आहेत तोपर्यंत आपण त्यामध्ये टाकायचं आहे लाल तिखट, साधारण 1 चमचा, त्याचबरोबर थोडीशी हळद, एक पाव चमचा आपण हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. या सगळ्यांना मिक्स करून घेऊयात. आणि आता त्यामध्येच आपल्याला जो आपण दाबेलीचा मसाला तयार केलेला आहे, अर्थात जो मसाले आपण भाजून घेतले होते त्याला आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे, तो 1 चमचाभर मसाला आपण यामध्ये टाकलेला आहे. त्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि थंड होण्यासाठी खाली ठेवायचं आहे. काढून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये एक अर्धा चमचा पिठी साखर टाकून घ्यायची आहे आणि याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे एक मसाला तयार झालेला आहे. त्याचबरोबर आपली तयार झालेली आहे ते मसाला शेंगदाणे. आता त्यामध्येच आपण चिंचेची चटणी बनवणार आहोत. कढई धुतलेली नाही कारण त्यामध्ये मसाले आणखीन टाकणारच आहोत, त्यासाठी चिंचेचा कोळ त्यामध्येच आपण टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये टाकूयात आणखीन थोडंसं पाणी, 1.5 चमचा लाल तिखट आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ, साधारण 1 चमचा मीठ यासाठी आपल्याला घेतलेला आहे.
आणि येथे आपण घेतलेले आहे 2 चमचे साखर. साखर नको असेल तर त्याऐवजी तुम्ही गुळाचा वापर यामध्ये करू शकता. आता याला चांगली अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि एक 5 मिनिटे चांगलं उकळून ठेवायचं आहे, जेणेकरून ते थोडंसं घट्टसर होईल. नंतर मग आपण याला थंड होण्यासाठी काढून घेणार आहोत. बघू शकता चांगल्या प्रकारे उकळी सुटलेली आहे. एक 5 मिनिट चांगली अशीच उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. नंतर मग आपण त्याला गॅस बंद करणार आहोत. 5 मिनिटांनंतर बघू शकता चांगल्या प्रकारे घट्टसर झालेली आहे. काढून घेऊयात. थंड होती आहे तोपर्यंत आपण दाबेलीसाठी लागणारी भाजी तयार करून घेऊयात. येथे आपण घेतलेलं आहे तेल, त्यामध्ये टाकून घेऊयात मॅश पोटॅटो. साधारण 3 बटाटे आपण येथे घेतलेले आहेत. थोडीशी हळद आपण तेलामध्ये टाकून घेऊयात. आता त्यामध्ये 3 बटाटे मॅश करून घेतलेत ते त्यामध्ये टाकून यात. ही भाजीही बनवणं सोपं आहे. याचबरोबर आपण मसाला तर बनवलेलाच आहे, त्यामुळे अजिबात चवीत कॉम्प्रोमाइज करावं लागणार नाही. सो इथे बटाटे आपण टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे लाल तिखट. साधारण 1.5 चमचा लाल तिखट आपण यासाठी वापरलेला आहे. तर चवीनुसार मीठ त्यामध्ये टाकून घेऊयात. हळद ऑलरेडी आपण टाकलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 चमचे चिंचेची चटणी जी आपण बनवलेली आहे, ज्यामध्ये एक खट्टा मिठा स्वाद येऊन जाईल. आणि 2 चमचे आपण घेतलेला आहे दाबेली मसाला जो आपण घरी बनवलेला आहे. आता या सगळ्याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम मॅश करायचं आहे. आपलं बटाटे जे आहेत त्यामध्ये अजिबात गाठी वगैरे नकोत, एकदम स्मूद असं त्याचं पेस्ट आपल्याला बनवून घ्यायचं आहे. हवं असेल तर थोडंसं पाण्याचा शिंतोडा तुम्ही त्याला मारू शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला ही भाजी बनवून घ्यायची आहे. चांगल्या प्रकारे परतून घेऊयात. सगळे बटाटे आहेत ते व्यवस्थित त्यामधले फोडून घेऊयात आणि भाजी ही बनवून तयार होते अशा प्रकारे. आणखीन थोडा वेळ असंच परतून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण गॅस बंद करून घेणार आहोत. बघू शकता भाजी तयार आहे, त्याला काढून घेतलेलं आहे प्लेटमध्ये. आता यावर टाकूयात थोडेसे कांदे. हिला सजवणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे ना, दिसायलासुद्धा छान दिसायला पाहिजे नाही, त्यामुळे थोडेसे कांदे कट केलेले टाकलेत. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. त्यावर टाकूयात थोडेसे अनारदाणे आणि त्याचबरोबर टाकायचं आहे थोडीशी चटपटीत शेंगदाणे. आणि अशा प्रकारे ही आपली दाबेलीची भाजी बनवून तयार आहे. सगळं दाबेलीचा मसाला बनवून तयार झालेला आहे, ज्या गोष्टी आपल्या दाबेली बनवण्यासाठी लागतात. बघू शकता सगळा सेटअप तयार आहे. दाबेलीसाठी लागणारी भाजी, चटणी, हिरवी चटणी, नायलन शेव, कांदा, पाव, मसाला शेंगदाणे आहे, डाळिंबाची दाणे आणि थोडीशी कोथिंबीर. तर चला करूयात कच्ची दाबेली. येथे पाव घेतलेले आहेत आपण, त्याला आतमधून कट करून घ्यायचं आहे. पावाची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की जाऊन ट्राय करा आणि बघा. तर येथे पाव आपण मधून कट केलेला आहे, त्यावर हिरवी चटणी लावून घेऊयात दोन्ही बाजूनी. आता त्याचबरोबर आपल्याला जी आपण चिंचेची चटणी केलेली तीही लावून घ्यायची आहे. यावर टाकायचे जे चटपटीत शेंगदाणे आपण तयार केलेले, त्याचबरोबर त्यावर आपल्याला लावून घ्यायची आहे भाजी. आता त्यावर थोडासा कांदा टाकून घेऊयात आणि जे आपण मसाले शेंगदाणे बनवलेले ते त्यावर टाकूयात. थोडीशी शेव टाकूयात आणि याला आता बंद करायचं आहे. आता तवा गरम करायला ठेवूयात आणि बटर लावून पाव दोन्ही बाजूनी चांगल्या प्रकारे शेकून घ्यायचा आहे. बटर टाकलेला आहे, तवा चांगला तापलेला आहे. दोन्ही बाजूनी पावाला चांगल्या प्रकारे शेकून घेऊयात. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा मंडळी, चवीला उत्तम प्रकारे लागते आणि घरच्या मसाल्यात बनल्यावर तर तिची चव आणखीन वाढते. सगळ्या बाजूनी आपण त्याला भाजून घेतलेला आहे. आता कटांना आपण शेव लावून घ्यायची आहे, त्यावर थोडेसे जे आपण मसाला शेंगदाणे बनवले तेही लावून घेऊयात आणि आपली ही कच्ची दाबेली बनवून तयार आहे. बघू शकता दिसायला किती सुंदर टेम्पटिंग दिसतीये. आणखीन तिची रंगत वाढवूयात. त्यावर थोडेसे आणखीन खारे शेंगदाणे जे चटपटीत शेंगदाणे बनवले ते टाकूयात. त्याचबरोबर टाकायचे थोडेसे डाळिंबाचे दाणे, कोथिंबीर, कांदा आणि त्याचबरोबर टाकायचे आहे आपल्याला त्यावर नायलॉन शेव. अशा प्रकारे आपली ही मस्तपैकी 31stची कच्ची दाबेली बनवून तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. हा तुम्ही बघता पण चॅनलला एकतर लाईक पण नाहीत करत आणि सबस्क्राईब करत नाहीत. या नवीन वर्षाच्या सुरुवातीबरोबर माझंही काहीतरी चांगलं होऊ द्या, प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. नवीन वर्षाच्या सुरुवातीसाठी सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणखीन एकदा वर्ष सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावो, तुमचं जावो आणि माझंही जावो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूयात, धन्यवाद.